नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या घटकामध्ये सर्वात जास्त जागा असून cutoff हा सर्वात कमी गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचं कारण म्हणजे की सिंगल फॉर्म आणि इथे यावेळेस फॉर्मसुद्धा कमी पडले होते. सर्वात कमी फॉर्म इथे पडलेले होते विद्यार्थी मित्रांनो. जागासुद्धा भरपूर आहे आणि cutoff जर बघायला गेला तर ते सुद्धा मागच्या वर्षी इथे भरपूर cutoff गेलेला होता, कारण की एकाच विद्यार्थ्याने दोन दोन तीन तीन ठिकाणी फॉर्म भरल्यामुळे. पहा, आपण cutoff बघूया सुरुवातीला. EWS general फक्त 25 मार्क गेलेला आहे. EWS प्रकल्पग्रस्त 28 मार्क. आता हे 28 मार्क का दिसत आहे? कारण की याच्या खाली मार्क घेणारा विद्यार्थी नाही आहे म्हणून, नाही तर हा सुद्धा प्रकल्पग्रस्तसुद्धा 25 किंवा 26 मार्क लागलेला असता. त्यानंतर EWS sport person 31 mark, EWS home guard 31 mark, EWS female 31 mark. आता इथे बघा, 31 मार्क लागलं नसतं हे, याच्या खाली मार्क घेणारे महिला उमेदवार उपलब्ध नाही आहे म्हणून इथे 31 मार्क दिसतो आहे, नाहीतर तो सुद्धा 25 किंवा 26 मार्क राहिलेला असता. त्यानंतर बघा, पुढील कास्ट आहे SEBC, 26 mark female लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त लागलेला आहे SEBC 30 mark. त्यानंतर सर्वसाधारण जर बघायला गेलो आपण इथे तर सर्वसाधारण लागलेला आहे SEBC 36 mark. ठीक आहे, SEBC 36 mark लागलेला आहे. पुढील कास्ट बघा, ती आहे OBC. OBC female लागलेला 25 मार्क, OBC home guard फक्त 26 मार्क. त्यानंतर OBCमध्ये जर आपण बघायला गेलो तर OBC प्रकल्पग्रस्त फक्त 30 मार्क लागलेला आहे. त्यानंतर OBC खेळाडू 32 मार्क लागलेला आहे. त्यानंतर जर प्रकल्पग्रस्त सर्वसाधारण जर बघायला गेलो आपण तर 36 मार्क लागलेला आहे. ठीक आहे, 36 मार्क OBC लागलेला आहे सर्वसाधारण. त्यानंतर बघा, SBC सर्वसाधारण 28 मार्क गेलेला आहे. त्यानंतर बघा, महिला SBC 32 mark आणि इथे फक्त 4 महिला उमेदवार मिळालेले आहे आणि एक जागा आहे, म्हणजे या 4पैकी एक महिला ही नक्की पोलीस होणार आहे. फक्त 4 महिला उमेदवार यांना मिळालेला आहे आणि 4पैकी एक महिला उमेदवार 100% पोलीस होणार आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघा, NTD सर्वसाधारण नाही सॉरी महिला 33 मार्क. त्यानंतर NTD सर्वसाधारण 39 मार्क लागलेला आहे. पुढील कास्ट बघूया. पुढील जे कास्ट आहे ते आहे NTC खेळाडू 27 मार्क, NTC प्रकल्पग्रस्त 30 मार्क, NTC महिला 31 मार्क. त्यानंतर NTC सर्वसाधारण जर बघायला गेलो आपण तर NTC सर्वसाधारण 39 मार्कवर गेलेला आहे. आपण सुरुवातीपासून सांगतो आहे की 3 ते 4 कास्ट अशा आहे की यांचा कट ऑफ हा जवळपास सारखासुद्धा राहतो आणि हायसुद्धा जातो, ते आहे NTC, NTD आणि VJ. त्यानंतर बघा NTB महिला लागलेला 28वर. त्यानंतर आहे NTB सर्वसाधारण हा सुद्धा 38 मार्कवर लागलेला आहे. पुढील कास्ट आहे VJA महिला लागलेला आहे 26 मार्कवर. VJA सर्वसाधारण 39 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. नेक्स्ट कास्ट आहे ST. ST female गेलेला आहे 25 मार्क, ST home guard 26 mark, ST प्रकल्पग्रस्त 28 मार्क, ST खेळाडू 31 मार्क, ST सर्वसाधारण फक्त 32 मार्क गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट जर बघायला गेलो आपण तर पुढील कास्ट आहे SC. SC female फक्त 25 मार्क, SC खेळाडू 26 मार्क, SC home guard 26 mark, SC भूकंपग्रस्त 26 mark, SC प्रकल्पग्रस्त आहे 27 मार्क आणि SC सर्वसाधारण जर बघायला गेलो तर 32 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघूया. खुला म्हणजेच ओपनमध्ये एक सर्व्हिसमॅन गेलेला आहे 26 मार्कवर. खुला पोलीस पाल्य गेलेला आहे 28 मार्क. खुल्यामध्ये भूकंपग्रस्त गेलेला 28 मार्क खुला. त्यानंतर बघूया खुल्यामध्ये नेक्स्ट बघणार आहोत आपण प्रकल्पग्रस्त खुला महिला 37 मार्क. त्यानंतर खुल्यामध्ये सर्वसाधारण जर बघायला गेलो आपण तर सर्वसाधारण गेलेला आहे एकूण कट ऑफ खुल्यामध्ये गेलेला आहे सर्वसाधारण 41 मार्कवर. आता काही सूचना आणि घटक बघूया हा कोणता. तर बघा यामध्ये घटक जर बघायला गेलो तर हा घटक आहे मीरा भाईंदर. मागच्या वर्षी नवीन आयुक्तालय जे पहिली भरती झाली, ही दुसरी भरती आहे मीरा भाईंदर पोलीस शिपाई या पदासाठी हा कट ऑफ आहे. आणि भरपूर मागच्या वर्षी विद्यार्थ्यांनी इथे फॉर्म भरले होतं, कारण की 900च्या वर जागा होत्या आणि मागच्या वर्षी कट ऑफसुद्धा इथे खूप हाय गेलेला होता. तर यावेळेस इथे कट ऑफ कमीसुद्धा गेलेला आहे आणि हे सुद्धा गेलं आहे. तर सर्वांनी ही PDF आपली टेलिग्रामवरून डाउनलोड करून घ्या. धन्यवाद.